आणि म्हणून त्यांनी आज संपूर्ण देशामध्ये त्यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होते. आम्हाला कायद्याचं ज्ञान खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी दिलं. बाबासाहेबांचे अनंत उपकार आहेत. माणसाला जन्माला आल्यानंतर माणसाने कसं जगावं, कसं राहावं आणि कसं मरावं हे सुद्धा ज्ञान बाबासाहेबांनी दिलं. बाबासाहेबांनी त्यांच्या जीवनामध्ये स्वतःकरता काही केलेलं नाही. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारी, संपूर्ण आयुष्य जगाच्या कल्याणासाठी, सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी बाबांनी आयुष्यभर बाबासाहेबांनी काम केलं. म्हणून आज संपूर्ण भारतामध्ये त्यांचा उत्साह मोठ्या आनंदाने साजरा होतो. बाबासाहेब एका जातीचे नव्हते, बाबासाहेब एका धर्माचे नव्हते. बाबासाहेब हा सर्व धर्मीय समभाव हा विचार बाबासाहेबांनी जनतेला दिला. हरिजनांनी जयंती साजरी करावी आणि आम्ही पाहत राहावं. अरे तुम्हा आम्हाला न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी केलं. आणि ते बाबासाहेबांची जयंतीच्या निमित्तानं आपण तो एक विचार मनामध्ये घेतला पाहिजे. निकाले सर मला सांगतील आणि मग मी येईन, ही भूमिका या पुढच्या काळामध्ये चालणार नाही आणि ती होऊ देऊ नका. बाबासाहेबांनी सगळ्या जातीला, सगळ्या समाजाला, सगळ्या जातीला, सगळ्या धर्माला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. खूप काही बाबासाहेब बोलण्यासारखं आहे. उन्हाचा कर फार मोठ्या प्रमाणात आहे. खूप काही बाबासाहेबांवर मी एक तास बोलेल आज, इतका विचार बाबासाहेबांचा आहे. म्हणून आज या 134 जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, त्यांना मानवंदना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. यानंतर करतो डॉक्टर उबाळे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रति या ठिकाणी सन्माननीय डॉक्टर गायकवाड यांच्याही शुभ हस्ते या ठिकाणी डॉक्टर गाडेकर यांच्याही शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमेचं पूजन होत आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त आयोजित असलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले राहता शहरातले सर्व आमचे ज्येष्ठ सन्माननीय मान्यवर, सन्माननीय उपस्थित असलेले बंतीजी, सर्व आलेले ग्रामस्थ, सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 134वी जयंती. मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की गेल्या अनेक वर्षापासून जी नव्याने परत कामाला सुरुवात केलेली आहे आणि एका महिन्यामध्ये 48 गरिबांना आपण घरं देणार आहोत. जो विचार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडला, त्या विचाराला अधीन राहूनच आपण सगळेजण एकत्रितपणे काम करू, राहत्या शहराचा विकास करू. अजून बऱ्याच गोष्टी येणाऱ्या कालावधीमध्ये राहत्या शहरात.